नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर हे एक अभिवृत्ती होते. हे एक तुम्हाला उदाहरणाद्वारे सांगते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी गेले, तेव्हा त्यांच्यासोबत एक भारतीय धनिक होता. खूप श्रीमंत बापाचा मुलगा होता. त्याने पाहिलं की भीमराव आंबेडकर सतत न आराम करताना, न जेवण करताना सतत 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 अभ्यास संशोधनामध्येच लागलेले असतात. तेव्हा ते त्यांना बोलले, तो धनिक बाबासाहेब आंबेडकरांना बोलला, का रे भीमराव, तू सतत अभ्यासच करतो, तुला भूक नाही लागत, तू जेवण पण करत नाही, अशाने तर तू आजारी पडशील, आपली शरीर संपत्ती खूप मोठी असते. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, खरं सांगू तुला मित्रा, तुझ्याशी काय खोटं बोलणं, खरं बघायला गेलं तर जेवणासाठी माझ्याकडे पैसेच नाही आणि मला झोप लागेल अशी माझ्याजवळ वेळच नाही, मला झोप लागतच नाही. आणि तू म्हणतो थकवा येईल, आजारी पडशील, तर जेव्हा मला असं वाटतं की मला थकवा आला आहे, मी डोळे बंद करून घेतो आणि राजर्षी शाहू महाराज, ज्योतिबा, शिवाजी महाराज आणि हे माझे दलित बांधव माझ्या डोळ्याच्या समोर येतात. मी त्यांच्या शिक्षणासाठी झटला पाहिजे, मी त्यांना योग्य तो न्याय मिळवून दिला पाहिजे, मी असा विचार करतो आणि माझी झोप लगेच मोडून जाते आणि माझा आजारही दूर होतो. खरं बघायला गेलं तर खूप मोठमोठे व्यक्ती आपल्या भारत देशामध्ये होऊन गेले, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. पण प्रत्येक व्यक्तीने त्याच्या गावाचा, त्याचा जो देश म्हणजे महाराष्ट्रातील असेल तर ते म्हणतील आम्ही महाराष्ट्रीयन आहे. आता उदाहरणार्थ आपले महात्मा गांधी, ते स्वतः म्हणायचे मी आधी गुजराती आहे, त्याच्यानंतर मी भारतीय आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं कधीच बोलले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सतत हेच म्हणत होते, मी भारतीय आहे. कधीही त्यांनी ते कुठे जन्माला आले त्याचा उल्लेख केला नाही आणि माझं हे माझं ते असं केलं नाही. त्याने भारताला आपलं समजलं. महात्मा गांधीचंही स्वातंत्र्य देण्याचं उद्देश आणि यांचंही स्वातंत्र्य देण्याचं उद्देश सेम होतं. पण बाबासाहेब आंबेडकर यांचं दलितांना स्वातंत्र्य मिळवून देण्याचं उद्देश होतं, सगळ्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं उद्देश होतं. त्यांचं एकच उद्देश नव्हते, त्यांचे वेगवेगळे उद्देश होते आणि खूप उद्देश होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकर ही खूप चांगली अभिवृत्ती होती.